राम गुण सुमिरन रतन धन. लेखक-श्रीनिवास बेलसरे. अभिवाचन-दत्ता सरदेशमुख. राम गुण सुमिरन रतन धन. श्रोते हो, असं म्हणतात की भगवद्गीता वाचली तर माणूस कोणत्याही गुंतागुंतीच्या परिस्थितीतसुद्धा शांत राहून योग्य निर्णय घेऊ शकतो. गीतेतल्या ज्ञानाबाबत, ज्ञानयोगाबद्दल, कर्मयोगाबद्दल खूप काही लिहिलं गेलं आहे. अनेक कीर्तनकार त्यांच्या कीर्तनात गीतेतल्या तत्त्वज्ञानाचा नेहमी गौरव करतात. अहो, खुद्द श्रीकृष्णानंच गीतेत म्हटलंय,
सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः। नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते।
माझे भक्त विनयानं आणि दृढ निश्चयपूर्वक सतत माझ्या दिव्य महिम्याचं वर्णन करतात, माझं कीर्तन करतात, नतमस्तक होऊन प्रेमपूर्वक माझी आराधना करतात. गीतेच्या 9व्या अध्यायातला 14वा श्लोक. मात्र असंच श्रीकृष्णापेक्षा प्राचीन काळापासून भारतीयांचा देव असलेल्या रामाबाबत दिसत नाही. अमुक एक तत्त्वज्ञान रामानं सांगितलंय, शिकवलंय असा उल्लेख कुठंही येत नाही. तरीही रामाचे भक्त जगभर पसरलेले आहेत. परवापर्यंत सकाळी पहिल्यांदा एकमेकाला भेटल्यावरती कोट्यावधी लोक रामरामच म्हणत. इतका राम लोकांच्या जीवनात सामावलेला होता. वृद्धापकाळी तर जीवनाला कंटाळलेले लोक आता जगण्यात काही राम राहिला नाही बरं का, असं अजूनही म्हणतात. राम असा सगळ्या भारतीयांच्या जगण्यात, भावविश्वात इतका खोल रुजला होता. काय असतील याच्या मागची कारणं? श्रीरामाचं सगळं जगणंच भारतीय आदर्शाचा वस्तुपाठ होता. रामायणातून दिसणाऱ्या त्याच्या चरित्रात त्याचा नम्रपणा, पितृभक्ती, सत्यनिष्ठा, प्रजेविषयी असलेली टोकाची कर्तव्य भावना, अहिंसेचा आग्रह, मैत्री, शरणागत शत्रूला अभयदान देण्याची उदारवृत्ती, हे सगळं इतकं झगमगून उठतं की त्याला कुणाला काही वेगळं शिकवण्याची गरजच पडली नाही. रामाचं जगणंच त्याची शिकवण होते. रामानं वेगवेगळ्या प्रत्येक प्रसंगी काय केलं हे पाहिलं तरी त्याचं देवपण आपल्या सहज लक्षात येतं. श्रोते हो, दुसऱ्या दिवशी त्याचा राज्याभिषेक ठरलाय. त्याच्यासाठी अवघी अयोध्या नगरी सजली आहे. प्रजाजन आनंद साजरा करतायत हे माहीत असताना रामाला आदल्या दिवशी वडील सांगतात की तू उद्यापासून वल्कलं नेसून 14 वर्षासाठी वनवासात जायचंय. राजा दशरथाच्या या आज्ञेमागं कैकईचा कुटीलपणा होता, कारण द्वापार युगातल्या नियमाप्रमाणे एखादा राजा जर 14 वर्ष राज्यापासून दूर राहिला तर त्याचा त्या राज्यावरचा अधिकार संपत असे. राम वनवासातून परत आल्यावर सुद्धा आपला मुलगा भरतच कायम राजा राहावा म्हणून कैकईनं ही मुदत निवडली होती 14 वर्षाची. आणि हे सगळं लक्षात येऊन सुद्धा राम शांत आहे. हल्लीच्या काळात आपल्या जीवनात जेव्हा काही दुःख निर्माण झालं की आपण लगेच एक्झॉर्सिस्ट चित्रपटातल्या नायकाप्रमाणे प्रश्न विचारतो, देवा यासाठी मीच का? नशिबानं या दुःखासाठी माझीच निवड का केली? अशी आपली तक्रार असते. असाच प्रश्न महाभारतामध्ये अर्जुनानं श्रीकृष्णाला विचारला होता.
तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव.
जर हे मनातलं युद्ध अतिशय कठीण काम आहे असं तूच म्हणतोस, तर मग या घोर कर्मासाठी तू माझीच निवड का केलीस? रामापुढं कारकिर्दीच्या अगदी पहिल्याच दिवशी नियतीनं अतिशय खडतर असं वास्तव सादर केलं होतं. मर्यादा पुरुषोत्तम रामानं ती परिस्थिती तितक्याच धीरोदात्तपणे हाताळली. त्याच्यावरच्या अन्यायानं धाकटा भाऊ लक्ष्मण अतिशय संतापला. पित्याची आज्ञा मुळातच अन्यायकारक असल्यामुळं ती न पाळणं हाच धर्म आहे असं तो रामाला सांगू लागला. आणि त्याला शांत करताना राम जे वाक्य उच्चारतो तोही मोठा गंभीर उपदेश आहे. आपला भाऊ लक्ष्मण याचा राग शांत करतानाच राम जीवनातलं एक महत्त्वाचं शहाणपण सांगून जातो. तो म्हणतो, लक्ष्मणा, जर आपण दुःख आलं की हे दुःख माझ्याच वाट्याला का असं विचारणार असू, तर मग ज्या ज्यावेळी आनंद सुख येतं तेव्हाही आपण विचारलं पाहिजे, देवा हा आनंद माझ्याच वाट्याला का बरं? पण आपण तसं करत नाही. ते चुकीचं नाही का? तब्बल 14 वर्षे घनघोर अरण्यात काढायची असताना आणि हातातोंडाशी आलेलं सिंहासन कायमचं सोडून द्यायचं असताना रामाचे विचार हे असे जगावेगळे आहेत. तरुण पत्नीच्या आहारी जाऊन मुलावर घोर अन्याय करून बसलेल्या पित्याचा लक्ष्मणाला संताप आलेला आहे. कैकेयीवर तर त्याचा राग अनावर झालेला असतो. आणि त्यावेळी लक्ष्मण म्हणतो, जे दुबळे असतात तेच अन्याय सहन करतात, तेच नियतीपुढं शरण जातात. आपली बाजू बरोबर असेल तर आपण राजसिंहासनाचा त्याग करून वनवासात का जायचं? याच्यावर रामानं सांगितलेलं वाक्य हे मनोवेधक आहे. राम म्हणतो, लक्ष्मणा, तू आपले पिताश्री किंवा माता कैकेयी यांचा राग करू नकोस. त्यांचा यात काहीच दोष नाही. ती केवळ माझ्या आयुष्याच्या नाट्यातली पात्र आहेत. जे घडतंय ते केवळ माझ्या नियतीप्रमाणेच घडतंय. जगात काळापेक्षा कुणीही शक्तिशाली नसतो हे ओळख आणि मला माझं कर्तव्य पार पाडू दे.
तसा केवढा विचित्र प्रसंग आहे बघा. कुणालाही धक्का बसेल, संताप येईल अशीच दशरथाची ती आज्ञा होती. तरीही आईवडिलांचा कसा आणि किती आदर करावा याचा राम हाच सर्वोत्तम आदर्श ठरतो. श्रोते हो, आपलाच मोगलकालीन इतिहास पाहिला तर अनेकदा भावंडांचाच काय, जन्मदात्या पित्याचाही खून करून लोक सिंहासन बळकावून बसलेले आहेत. राजेशाहीच्या काळात पाश्चिमात्य देशातल्या राजवाड्यात घडलेल्या कारस्थानांचा, खून, विषप्रयोग, विश्वासघाताचा फार मोठा इतिहास आहे. आजही राजकारणामध्ये सत्तेसाठी काहीही करणं योग्य हेच तत्व रूढ झालेलं आहे. मात्र राज्याभिषेक रद्द झालेला असताना आणि वनवासात जायची आज्ञा असताना रामाचं वर्तन हे कुणालाही अचंबित करणारं ठरतं. श्रोते हो, राजवाड्यात प्रियजन रडतायत, संपूर्ण राज्यात रडारड सुरू आहे आणि राम प्रजेचा निरोप घेऊन अरण्यात जायला निघतो. तो अरण्यात गेल्यावर चित्रकूट पर्वतावर पहिला मुक्काम त्याचा पडतो. इकडं पुत्रवियोगाच्या अतीव दुःखानं दशरथाचं निधन होतं. त्यामुळं भरत चित्रकूट पर्वतावर येऊन रामाला भेटतो. पित्याच्या अंत्यविधीसाठी तो रामाला विनंती करतो, आता वडीलच राहिले नसल्यामुळं तू परत चल, तुझं राज्य तूच सांभाळ, असा त्याचा हट्ट असतो. आणि याच्यावर राम पित्याचे सगळे अंत्यविधी शांतपणे पार पाडतो. मात्र अयोध्येला परत यायला नकार देतो. भरतानं सोबत वशिष्ठ मुनींना आणि जाबाली ऋषींना आणलं होतं. जाबाली ऋषीसुद्धा रामाला अयोध्येत परत जायचा सल्ला देतात आणि त्याच्यावर एवढ्या मोठ्या गुरुलाही राम सांगतो, गुरुजी, सज्जन माणूस, कुलीन घराण्यात जन्म घेतलेली व्यक्ती सर्व परिस्थितीत कशी वागते त्याच्यावरच तिचं खरं कुल आणि मोठेपण ठरत असतं. चारित्र्य आणि सद्वर्तन हे केवळ चांगल्या परिस्थितीतच सांभाळायचं असतं असं नाही. खऱ्या कुलीन माणसाचं वर्तन सर्व काळी सारखंच असलं पाहिजे. मी पित्याला शब्द दिलाय म्हणून मी वनवास पूर्ण करणार. नंतर स्वतः मुनिवर वशिष्ठही त्याला दशरथाच्या निधनानं राज्य निराधार झालंय, त्यामुळं निदान राज्यकारभार सांभाळण्यासाठी तरी अयोध्येला परतण्याचा सल्ला देतात. यावर पितृतुल्य गुरूंनाही राम सांगतो, गुरुजी, आईवडिलांचं ऋण हे एक राज्यच काय, अवघं जग जरी त्यांच्या पायाशी आणून ठेवलं तरी फिटणारं नसतं. मी माझ्या पूज्य पित्याला दिलेलं वचन कधीही बदलणार नाही हे लक्षात घ्या.
श्रोते हो, संपूर्ण भारतीय संस्कृती ही अशी रामाच्या एकेका कृतीवर आणि वचनावर उभी राहिली आहे. आज जुनी पिढी आणि नवी पिढी यांच्यातल्या वादाच्या, मतभेदाच्या प्रत्येक क्षणी रामायणातला एक एक प्रसंग मार्गदर्शक ठरू शकतो. यामागचं कारण केवळ रामाचे उदात्त आदर्शच आहेत असं नव्हे, तर त्याचा त्यामागचा तर्कही आहे. आपण ज्याला आपलं एकमेव अस्तित्व मानतो ते आपलं शरीरच मुळात आईवडिलांकडून आपल्याला मिळालेली उसनी वस्तू असते. त्यामुळं शरीर आहे तोपर्यंत मातापित्याचं ऋण फिटणार नाही असं रामाचं तर्कशुद्ध प्रतिपादन आहे. दुसऱ्या उदाहरणामध्ये रावणासारख्या बलाढ्य राजाला हरवून लंकेचं राज्य जिंकल्यावर सुद्धा रामाला त्याचा मोह पडत नाही. लक्ष्मणाच्या मनात कैकेयीचा राग जागृत असल्यामुळं त्याला अयोध्येत परत जायची कल्पना फारशी रुचत नाही. रामाला तो विनंती करतो, आपण हे राज्य लढून जिंकलंय, त्यामुळं अपमान देणाऱ्या अयोध्येपेक्षा आपण स्वतः जिंकलेल्या या लंकेवरच राज्य करू, इथंच राहू. जिथं अपमान झाला, अन्याय करण्यात आला, तिथं परत जायचंच कशाला? याच्यावर सुद्धा राम एकच वाक्य उच्चारतो, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. माझी माता आणि माझी जन्मभूमी मला स्वर्गापेक्षा महत्त्वाची वाटते. जितकं महत्त्व जन्मदात्या आईचं तितकंच जन्मभूमी असलेल्या अयोध्येचं आहे. हे रामाचं वाक्य अनेक देशभक्तांसाठी युगानुयुग प्रेरणा बनलेलं आहे. संपूर्ण भारतीय समाजमनात देशाला आई मानण्याचा जो संस्कार रुजलेला आहे त्याचं मूळ रामाच्या या वाक्यात आहे. हे काही वेळा आपल्या लक्षातही येत नाही. भारत माता की जय असं आपण जेव्हा जेव्हा म्हणतो तेव्हा आपण रामाचा निदान एक तरी आदर्श पाळत असतो, हाही आनंद थोडा नाही. आजच्या महान दिवशी एक सुंदर भजन आठवावं आणि रामचरित्र मनात जागं करावं हेच उत्तम.
राम गुण सुमिरन रतन धन या लेखाचं वाचन आताच आपण ऐकलं. लेखक श्रीनिवास बेलसरे. त्यांचा मोबाईल नंबर 9969921283. अभिवाचन-दत्ता सरदेशमुख 8329730186.